गेल्या 3 वर्षामध्ये आपण पाहतो महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवे नवे बदल होत आहेत. सकाळचा शपथविधी असू द्यात किंवा फुटलेली काँग्रेस असेल, फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा शिवसेना, अशा अनेक घटना घडामोडी घडलेल्या आहेत. नेमकं काय महाराष्ट्रामध्ये घडतंय, कधी घडतंय हे कोणीच सांगू शकत नाही. राजकीय तज्ज्ञ देखील हे सर्व सांगण्यासाठी कमी पडलेले आहेत. आणि मग अशा प्रसंगी नेमकी आता काय बातमी आलेली आहे, राजकारणामध्ये नेमका कोणता भूकंप होणार आहे हे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय 2-3 वर्षापूर्वी सकाळचा शपथविधी झाला होता, तेव्हापासून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नवे नवे बदल होत आहेत. एकीकडे आपण पाहतोय भाजपला 105 जागा येऊन सुद्धा त्यांना खरं तर घरी बसावं लागलं होतं आणि अशा प्रसंगी तेव्हापासून भाजपचा युगो दुखावला आणि त्यांनी देखील मनावर घेतलं आणि पुढे सकाळचा शपथविधी झाला. त्यानंतर शिवसेनेची फूट झाली आणि फूट झाल्यानंतर एकनाथजी शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. अशा अनेक राजकीय घटना घडामोडी महाराष्ट्रामध्ये घडल्या. आता आपण पाहतोय की वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे यांनी नवीनच एक माहिती समोर आणलेली आहे. त्यांनी सोशल मीडियावरती अर्थात एक्स मीडियावरती त्यांनी लिहिलेलं आहे की आपण पाहतोय की devendra fadnavis आणि Uddhav Thackeray यांची मातोश्रीवर भेट झाली आणि हे दोन नेते एकत्र येणार आहेत असं त्यांनी लिहिलेलं आहे. एकूणच काय तर नेमकी ही माहिती काय आहे, आपण पाहतोय की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भूकंप होणार, भूकंप होणार असं सतत बाळासाहेब आंबेडकर म्हणत असतात आणि नेमके वंचित बहुजन आघाडीचे जे प्रवक्ते आहेत सिद्धार्थ मोकळे यांनी मात्र आज वेगळाच गौप्यस्फोट केलाय. त्यांचं असं म्हणणं आहे की 25 जुलै रोजी रात्री 2 वाजता भाजपचे अध्यक्ष JP Nadda आणि संजय राऊत यांची दिल्लीमध्ये भेट झाली. आता ही भेट खरी का खोटी असं बघत असताना त्यांनी सोशल मीडियावरती काही व्हिडिओ देखील टाकलेले आहेत, परंतु त्यांनी ही माहिती दिलेली आहे की वंचित बहुजन आघाडीकडे अशी माहिती आलेली आहे की संजय राऊत हे 25 जुलैला भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांना भेटलेले आहेत. तर पुढे ते असं म्हणतात की 5 ऑगस्टला रात्री 12 वाजता devendra fadnavis आणि मातोश्रीवर गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली. आता एक आपल्या लक्षात येते की कधी काय होईल काय सांगता येत नाही. मी सुरुवातीला आपल्याला सांगितलेलं होतं की महाराष्ट्राचं राजकारण एवढं बदललेलं आहे की आता वैचारिक राजकारण राहिलेलं नाही, कोण कोणासोबत जाईल हे सांगता येत नाही. आपण पाहिलं असेल 2014च्या निवडणुकीच्या दरम्यान जेव्हा निवडणुका संपल्याही नाही, काही निकाल बाकी होते, परंतु सायंकाळी 5:30 वाजता प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि या प्रेस कॉन्फरन्समधून शरद पवार साहेबांनी जाहीर केलं की आम्ही भाजपला बाहेरून पाठिंबा द्यायला तयार आहोत. म्हणजे एकीकडे पुरोगामित्वाचे गोडवे गायचे आणि दुसरीकडे आम्ही भाजपला पाठिंबा द्यायला तयार आहोत असं देखील पवार साहेब म्हणाले होते. आणि त्यानंतर आपण पाहतोय केवळ पवार साहेबच नाही तर devendra fadnavis असतील किंवा इकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, एकनाथजी शिंदे असतील किंवा महाराष्ट्रातला कुठलाही नेता असेल, कुठल्याही नेत्याचा आता भरोसा राहिलेला नाही. कोण कोण्या पक्षासोबत कधी जाईल, कोण कोणासोबत युती कधी करेल हे आपल्याला सांगता येणार नाही. कारण आता आपण पाहतोय महाराष्ट्राच्या राजकारणावर भाष्य करत असताना चांगले चांगले तज्ज्ञ, राजकीय तज्ज्ञ देखील खरं तर हरलं असं जाहीर करत आहेत. कारण त्यांना देखील वाटत आहे कधी काय घडेल काही सांगता येत नाही. कारण कालचं राजकारण आज राहिलेलं नाही, वैचारिक राजकारण आज राहिलेलं नाही. त्यामुळे राजकीय अजेंडे बघत असताना, राजकारण बघत असताना कोणता नेता कधी कोणासोबत जाईल हे सांगता येत नाही. आणि म्हणून आज आपण पाहतोय राजकीय तज्ज्ञांनी देखील पराभव स्वीकारलेला आहे. ते देखील फारसं भाष्य महाराष्ट्राच्या राजकारणावर करत नाहीत आणि अशाच पद्धतीने केलं तरी भाष्य करतात की कोणाचं काही सांगता येत नाही. आणि मग सिद्धार्थ मोकळे यांनी दिलेली जी माहिती होती ती माहिती त्यांनी सोशल मीडियावरती अर्थात एक्स मीडियावरती लिहून त्यांनी सांगितलं की 25 जुलैला रात्री 2 वाजता संजय राऊत JP Nadda यांना भेटले आणि इकडे 5 ऑगस्टला रात्री 12 वाजता devendra fadnavis साहेब हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मातोश्री बंगल्यावर गेले आणि त्या ठिकाणी भेट घेतली. आता मुद्दा असा येतो, ह्या दोन्ही ज्या भेटी आहेत, एक भेट आहे 25 जुलैची, दुसरी भेट आहे 25 ऑगस्टची आणि आज आपण पाहतोय सप्टेंबर आणि आता ऑक्टोबर सुरू झालाय आणि या काळामध्ये अगदी महिन्याभराच्या नंतर, 2 महिन्याच्या नंतर वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे हे जाहीर करतात की हे दोन नेते दोन ठिकाणी भेटले होते. मग हे आत्ताच नेमकं जाहीर का करावं असं वाटलं हा देखील प्रश्न आपल्या समोर पडतो. कारण आपण पाहतोय महाविकास आघाडीमधला घटक पक्ष असलेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना आणि उबाठा गटासोबत सिद्धार्थ मोकळे यांच्या वंचित बहुजन आघाडीने युती केलेली होती आणि वंचित बहुजन आघाडीची युती त्यांची जागा वाटपावरून तुटलेली होती. आणि आज आपण पाहतोय महाविकास आघाडीकडे जी काही वंचित बहुजन आघाडीची मते होती ती महाविकास आघाडीकडे डायव्हर्ट झाली आणि आज नाही म्हटलं तरी महाराष्ट्रातल्या दलित असेल, आदिवासी असेल किंवा मुस्लिम वोटर असेल यांचा महाविकास आघाडीचा एक मित्रपक्ष म्हणून आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडे या जात समुदायाची लोक कमी अधिक प्रमाणात वळताना दिसून येत आहेत. एक काळ असा होता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडे अर्थात शिवसेनेकडे इथला दलित आणि मुस्लिम हा वर्ग फारसा जात नव्हता, परंतु आज आपण जेव्हा पाहतोय आज मात्र महाविकास आघाडीचा घटक पक्ष असल्या कारणाने म्हणा किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या बदललेल्या भूमिका म्हणा यामुळे महाराष्ट्रामध्ये दलित, आदिवासी हा आणि मुस्लिम हा समुदाय काही प्रमाणात का होईना परंतु लोकसभेला हा खरं तर शिवसेनेकडे अर्थात उबाठा गटाकडे वळलेला दिसून येतो आणि हेच मोठं नुकसान आज वंचितला ठरत आहे. आणि म्हणून वंचितने कदाचित एका महिन्यानंतर हा बॉम्ब टाकला असेल का किंवा जाणीवपूर्वक हा बॉम्ब आजच टाकला असेल का, पण हे काही असू द्यात, परंतु सिद्धार्थ मोकळेंनी दिलेली माहिती जी आहे ती माहिती खरं तर भूकंप होण्यासारखी आहे. आणि मग येत्या काळामध्ये अशी जर माहिती असेल तर devendra fadnavis साहेब सोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इकडे आपण पाहतोय की या दोन नेत्यांची भेट झाली, याचा अर्थ येत्या काळामध्ये शिवसेना ही एकत्र येणार आहे का, राष्ट्रवादी पुन्हा एकत्र येणार आहे का? कारण आज आपण पाहतोय की राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वेसर्वा शरद पवार साहेब यांच्या कन्या अर्थात सुप्रियाताई यांनी देखील सांगितलं, जे गेले त्यांच्याबद्दल आम्हाला द्वेष नाही, कुठलंही वैर नाही. याचा अर्थ काय समजायचा, म्हणजे याचा अर्थ राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजितदादाची काँग्रेस हे एकत्र येणार का, किंवा इकडे शिवसेना आणि शिवसेना अर्थात उबाठा गट एकत्र येणार का, हे देखील खरं तर पाहण्यासारखं असणार आहे. कारण वैचारिकता पाहायला गेलं तर, वैचारिक राजकारण बघायला गेलं तर आजही अजितदादा पवार म्हणतात की माझा वैचारिक पिंड, माझी जी काही वैचारिक जडणघडण आहे ती माझ्या पक्षाची आहे, ती कायम आहे, मी कुठल्याही वैचारिकतेला तडजोड केलेली नाही. फुले, शाहू, आंबेडकर पुरोगामी विचार माझ्या पक्षाचा सुरुवातीपासूनचा आहे आणि तुम्ही आज तागायत ठेवलेला आहे, असं विधान खरं तर अजितदादा करतात. आणि इकडे सुप्रियाताई म्हणतात की जे गेले त्यांच्याबद्दल आमच्या मनात वैर नाही. हे जे काही विधानं आहेत हे विधानं येत्या 2024च्या अर्थात येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकत्र येण्यासारखे आहेत का? उद्या बहीण भाऊ अर्थात सुप्रियाताई आणि दादा एकत्र येतील का? आणि इकडे एकनाथजी शिंदे आणि devendra fadnavis साहेब आणि उबाठा हे एकत्र येतील का? हे खरं तर कुणी आज तरी सांगू शकत नाही. परंतु ह्या ज्या काही भेटी आहेत ह्या भेटीचं राजकारण गुपित काहीतरी वेगळं आहे हेही नाकारता येत नाही. एकूणच काय तर सिद्धार्थ मोकळेंनी त्यांच्या एक सोशल मीडियावरती लिहिलेली पोस्ट असेल किंवा टाकलेले व्हिडिओ असतील हे नाकारता येत नाही. आणि संजय राऊत आणि JP Nadda यांची भेट नाकारता येत नाही. आणि इकडे रात्री 5 ऑगस्टच्या रात्री 12 वाजता स्वतः गाडी चालवत devendra fadnavis साहेब हे मातोश्रीवर गेले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरेंची भेट घेतली असं त्यांचं म्हणणं आहे, हेही नाकारता येत नाही. एकूणच काय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कधी काय होईल हे सांगता येत नाही आणि काहीच नाकारता येत नाही. धन्यवाद.